ती सातारची गादी मानाची गादी आहे, ती मराठ्यांची गादी आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी त्या अँगलनी तिथं बघितलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे की कोरेगावमध्ये महेश आणि बाकीचे सगळे आमदार आमचे काम करतायत. पाटणला पण शंभूराजला सांगितलंय, तुम्ही पालकमंत्री आहात, याच्या आधी तुम्ही आणि पाटणकर नेहमी तुमचं 1000 2000 5000 1000 2000 5000 700 800 असंच चालायचं. आता पालकमंत्रीच्या काळात जसं आबाच्या इथं मोठी कामं झाली तसं पाटणच्या परिसरात शिकार कामं झाली, तिथंही लीड चांगला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. काही झालं तर जिंकायचीच आहे, बाकीचं माहीत नाही. आणि ते करण्याच्या करता मी माझी जबाबदारी पार पाडीन. आबांनी तुम्हाला जबाबदारी सांगितलेली आहे, तुम्ही आबाचा शब्द अंतिम मानता, आबा माझा शब्द अंतिम मानतात आणि ह्या पद्धतीनं आपण एकमेकाला देवाणघेवाण करू. तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी आबांनी सांगितलं की काही वेगवेगळ्या पद्धतीनं हॅमचे रस्ते, पाणीपुरवठ्याच्या योजना, किंवा आबा म्हणाले की बाबांनो मी ही सगळी कामं करायला तुमच्या पाठीशी आहे, आबा तुमच्या पाठी.